नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आमच्याकडे आठवड्यातून इडली होतच असते, तर म्हटलं यावेळेस चला इडलीचा व्हिडिओ शेअर करू. तर बघा इथे एका पातेल्यामध्ये तीन वाट्या मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ इथे कुठल्याही प्रकारचा घेतला तरी चालतं, तुम्ही रेशनचा घेतला तरीही चालेल. त्यानंतर एक वाटी मी दुसऱ्या बाउलमध्ये उडदाची डाळ घेतलेली आहे एक वाटी. आणि हे सर्व आता आपण स्वच्छ धुवून घेऊ दोन तीन पाण्याने, कारण यावरती कसं केमिकलची पावडर वगैरे असते, तर दोन ते तीन पाण्याने आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर बघा इथे दोन तीन पाण्याने माझं धुवून झालेलं आहे. त्यानंतर हे डाळ बुडल इतपत आपल्याला पाणी घालून ठेवायचं आहे यामध्ये आता बघा. आणि त्यानंतर आपल्याला तांदूळ हे धुवून घ्यायचे आहेत. तर तांदूळ हे मी दोन तीन पाण्याने धुवून घेते आहे आता बघा. कसं ना धान्याला कीड लागते म्हणून धान्यात जी बोरिक पावडर वगैरे धान्याची पावडर मिळते ती लावून ठेवलेली असते, तर ते आप केमिकलची पावडर असते ती, त्यासाठी आपल्याला दोन तीन पाण्याने हे धुवूनच घ्यायचे असतात. तर बघा इथे मी स्वच्छ धुवून घेते आहे दोन तीन पाण्याने. तर इथे आपले तांदूळही धुवून झालेले आहेत आणि तांदूळमध्येही चांगलं तांदूळ बुडल इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला हे झाकून सात ते आठ तासासाठी ठेवायचं आहे. तर बघा इथे मी झाकून ठेवते आहे. आणि त्यानंतर आपल्याला तांदळामध्ये एक चमचा मेथीदाणे घालायचे. तर हा पोह्याचा एक चमचा मी मेथीदाणे इथे घालून घेतलेले आहे. आणि हे आपल्याला आता रात्रभर किंवा तुम्ही दिवसा जर भिजत घातले तर सात ते आठ तासासाठी हे आपल्याला भिजून घ्यायचे. तर बघा इथे सात ते आठ तास झालेले आहेत आणि बघा आपले डाळ आणि तांदूळ चांगले भिजलेले आहेत. बघा एकदम मस्त डाळ अशी भिजलेली आहे. तर आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊ. तर बघा इथे तांदूळही आपले एकदम मस्त भिजलेले आहेत, त्यामध्ये मेथी दाणे घातलेले आहेत, तेही सुंदर असे वरती फुगून आलेले आहेत. तर आता आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने लगेच असं पाण्यातून काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला वरतून म्हणजे निचरून नाही द्यायचं पाणी, डायरेक्ट मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे वरतून पाणी टाकण्याची गरज लागत नाही. तर बघा इथे या पद्धतीने असं मी वाटून घेतले. थोडंसं आपल्याला रवाळच हे बॅटर ठेवायचं आहे आणि एका डब्यामध्ये मी घालून घेते. तर बघा या पद्धतीने आता सर्व मी डाळ आणि तांदूळ वाटून घेतले आणि हे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळचं जे आपण बॅटर केलेलं आहे ते पूर्ण आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ डाळीचं जे वाटण करतो आपण ते थोडंसं असं डाळ चिवट असते, त्यामुळे थोडंसं मिक्स व्हायला वेळ लागतो. तर बघा या पद्धतीने आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे.
पूर्ण आपलं एकत्र झालं पाहिजे डाळ आणि तांदूळ. या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे आपल्याला रात्रभर फर्मंट व्हायला ठेवायचं आहे किंवा आपल्याला सात ते आठ तासांकरता हे फर्मंट होण्यासाठी ठेवायचं आहे. सात ते आठ तासानंतर बघा या पद्धतीचं असं झालेलं आहे आपलं. बघा छान झालं आहे. पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढं आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जर असं जास्तीचं करून ठेवलं तर आपण फ्रीजमध्ये ठेवून तीन ते चार दिवस आपण असं इडल्या वगैरे डोसे करू शकतो, याचे आप्पे पण करू शकतो एकाच बॅटरपासून. तर बघा इथे मी असं बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे जेवढं आपल्याला करायचं आहे तेवढं. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला असं व्यवस्थित एकाच डिरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी फेटून घेतलं आहे एकाच डिरेक्शनने. बघा ते फेटून झालं आहे आता आपलं. त्यानंतर आपल्याला गॅसवरती पाणी ठेवायचं आहे इडली पात्रामध्ये गरम होण्यासाठी. तर बघा इथे इडली पात्र ठेवून एक एक जवळजवळ अर्धा ते एक लिटर मी पाणी यामध्ये घालून घेतलं आहे आणि हे आता आपल्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे इडली पात्राला आता ग्रीस करून घेणार आहे. तर थोडंसं तेल लावून आपल्याला स इडली पात्र असं ग्रीस करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना, इडली खाली लटकत नाही ताटाला आणि निघते पण अशी एकदम सहजच. तर बघा इथे दोन्हीही ताटांना मी इथे तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बॅटर घालून घ्यायचं आहे. बघा आता बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ सर्व बॅटरमध्ये मिक्स झालं पाहिजे या पद्धतीने आपल्याला बॅटर फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इडलीच्या भांड्यामध्ये हे बॅटर घालून घ्यायचं आहे एक एक चमचा. बघा या पद्धतीने असं घालायचं आहे. खूप सुंदर आणि खूप स्पंजी आणि खूप छान अशा ह्या इडल्या होतात, एकदम जाळीदार. तर नक्की ट्राय करा. बघा याच पद्धतीने मी दुसऱ्या भांड्यातही आता सर्व बॅटर घालून घेते आहे आणि हे आता आपल्याला इडलीच्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. तर बघा इथे आपलं पाणीही उकळलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये ते दोन्ही ताटं व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे आणि याला झाकण लावून आपल्याला बारा ते पंधरा मिनटं व्यवस्थित आता या इडल्या होऊ द्यायच्या आहेत. तर आपल्या इडल्या होत आहेत तोपर्यंत आपण इथे सांबरची तयारी करू. तर त्यासाठी एका बाउलमध्ये मी अर्धी वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. मी इथे मिक्स डाळीचं सांबर बनवते आणि ह्या डाळीही आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत.
मिक्स डाळीचं सांबर खूप छान लागतं. तर बघा इथे दोन तीन पाण्याने आपल्याला डाळी व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे आता झालेल्या आहेत आपल्या डाळी धुवून. त्यानंतर आपल्याला ह्या डाळी आता मिक्सरला लावून घ्यायच्या आहेत. तर बघा आता हे मिक्सरमध्ये घालून घेऊ आपण. आणि डाळ बुडल इतपत आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर म्हणजे डाळीच्या वरती अर्धा ते एक इंच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघा या पद्धतीने. त्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर इथे एक मोठा टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे, त्यातला अर्धा टोमॅटो मी यामध्ये घालून घेते आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा पण एक मोठा कांदा मी चिरून घेतलेला आहे, त्यातला अर्धा कांदा मी कुकरमध्ये घालून घेते आहे. त्यानंतर आपल्याला पाच सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर अगदी छोटा चमचा अर्धासा हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे अर्धा ते पाऊण चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे. आणि हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला याच्या दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बघा आता आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहे, आपला कुकर होतोय. तर बघा इथे आता आपलं कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत तीन. तर आता आपण झाकण काढून घेऊ. बघा या पद्धतीने ही डाळ शिजलेली आहे. आता ही डाळ आपल्याला थोडीशी अशी घोटून घ्यायची आहे. बघा आता डाळ आपली घोटून झाली आहे. त्यानंतर गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे, एक चमचा जिरं घालायचं आहे आणि जिरं मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जो आपला कांदा आपण चिरून घेतलेला होता बारीक, तो अर्धा कांदा राहिलेला होता, तो कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा परतत असतानाच यामध्ये आपल्याला आलं आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. तर एक चमचा इथे मी आलं लसूण घालून घेते आहे ठेचलेला. आणि शक्यतो मी आलं लसूण ठेचूनच घालते लगेचच, पेस्ट वगैरे करून नाही ठेवत. लगेच घातलं ना तर फ्लेवर छान येतो लसणाचा त्याला. त्यानंतर आठ दहा पाकळ्या मी इथे कढीपत्ता घालून घेतलेला आहे आणि व्यवस्थित परतून घेते कांदा. त्यानंतर इथे आपल्याला पुन्हा पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे, अर्धासा चमचा लाल तिखट घालायचं आहे अर्धासा चमचा धना पावडर घालायची आणि अर्धासा चमचा आपला घरचा मसाला घालायचा आहे. त्यानंतर बघा इथे सांबर मसाला घालते मी. तर जो पोह्याचा चमचा असतो तो दीड चमचा सांबर मसाला मी इथे घातलेला आहे आणि हा सांबर मसाला मी घरीच बनवलेला आहे. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, जाऊन नक्की बघा. त्यानंतर इथे मी राहिलेला टोमॅटो घालून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते. त्यानंतर मी इथे एक बटाटा घेतलेला आहे मोठ्या फोडींमध्ये कट करून, तो घालून घेते. तुम्ही इथे दुधी भोपळा किंवा लाल भोपळा घातला तरीही चालेल वाटीभर. मी इथे बटाटा घालून घेतला. त्यानंतर इथे मी शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या मी मिठाच्या पाण्यामध्ये थोड्याशा उकडून घेतलेल्या आहेत, बॉईल करून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेतल्या आणि व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली भरपूर अशी आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि हे मिक्स झाल्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये जी आपण डाळ शिजवून घोटून घेतलेली ती घालून घ्यायची आहे आणि कुकर धुवूनच आपल्याला एक एक ते दीड ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे यामध्ये आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा खूप छान सुवास येतोय. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा सांबर मसाला मी घरीच बनवलेला आहे, खूप छान हा मसाला झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बघा सांबरला कलरही छान आलेला आहे आणि हे पुन्हा आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला आता एक दोन उकळी काढून घ्यायची. हे सांबर मसाल्याचा व्हिडिओ नक्की जाऊन बघा. त्यानंतर बघा इथे आपलं इडली लावून दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. त्यानंतर आपल्याला सुरीने असं चेक करून पाहायचं इडली शिजली की नाही. तर सुरीला जर लटकून आलं तर अजून एक दोन तीन मिनटं ठेवायचं, नाही जर आलं तर झालेलं आहे आपलं. तर मी इथे हे बघा खाली काढून घेतले थंड होण्यासाठी आणि थंड झाल्यानंतर सुरीला पाणी लावायचं आहे थोडंसं आणि मगच आपल्याला इडली अशी काढून घ्यायची आहे. तर सुरीच्या साहाय्याने अशी, तर खूप सुंदर अशा ह्या इडल्या निघतात. मग सुरी जर पाण्यात बुडवून घेतली तर बघा खूप छान आपल्या ह्या इडल्या झालेल्या आहेत. बघा मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा खूप सुंदर जाळीदार अशा ह्या इडल्या झालेल्या आहेत. तर आता ह्या एका ताटामध्ये आपण सर्व करू. तर बघा इथे सांबरलाही व्यवस्थित उकळी आलेली आहे, सांबर हे व्यवस्थित शिजलेलं आहे आणि सांबरचा सुवासही खूप सुंदर येतोय. तर आता आपण एका ताटामध्ये सर्व करू. तर बघा इथे मी एक ताटामध्ये सांबर इडली आणि शेजवान चटणीसोबत सर्व केलेला आहे. तुम्ही इथे चिंचेची गोड चटणी किंवा ग्रीन चटणी दह्याची याबरोबरही सर्व करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.